श्रीरामपूर शहरातील सिटीजन महाविद्यालयात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सिटीजन कॉलेज शाखेने 8 दिवसांपूर्वीच रीतसर परवानगी घेऊन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पण तरी देखील महाविद्यालयाच्या प्रशासनाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनाला विरोध केला. तसेच जे विद्यार्थी इथे येऊन पूजन करतील त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा असे पोलीस स्टेशनमध्ये सांगितले होते. पाहुयात याबाबतची सविस्तर बातमी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनाला विरोध करणाऱ्या चंद्ररूप डाकले वाणिज्य महाविद्यालयात जाऊन अभाविपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. विद्यार्थी परिषद सिटीजन कॉलेज शाखेने 8 दिवसांपूर्वी रीतसर परवानगी घेऊन कार्यक्रमाचे आयोजन केले होते, परंतु महाविद्यालय प्रशासनाने सदर कार्यक्रमास विरोध केला. तसेच पोलीस स्टेशनमध्ये जे विद्यार्थी येथे येऊन पूजन करतील त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करा असे सांगितले. सामान्य विद्यार्थी ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आदर आहे अशा विद्यार्थ्यांना रोखण्यासाठी कॉलेज प्रशासनाने मोठ्या प्रमाणात बंदोबस्त सज्ज केला. तरी देखील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले. अखेर सर्व कार्यकर्त्यांनी महाविद्यालयात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे पूजन केले.